आभा आणि Ved, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. नवीन मालिका येते sunmarathीवरती, Mee Sansar Majha Rekhite. पहिले तर काय सांगाल त्याबद्दल, कारण प्रोमो आल्यावरती ऑब्व्हियसली तुम्हालाही प्रतिक्रिया आल्या असतील, सो काय सांगाल त्याबद्दल?
सो खूप छान प्रतिक्रिया येत आहेत, खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सगळ्यांचा आणि ही मालिका खूप लोकांना आपलीशी वाटेल आणि त्यांना बऱ्याच समाजामध्ये काय घडतं आहे आणि काय चालू आहे हे ह्याचा लगेच त्यांना अंदाज येईल, त्यांना रिलेट होईल ही मालिका आणि माझंही कॅरेक्टर आजच्या मुलींना आणि सगळ्यांना नक्की रिलेट होईल.
Ved?
अ, हे कॅरेक्टर आहे जे ते जास्त घरात सापडत नाही, पण म्हणजे जरी सापडलं नाही तरी लोकांना रिलेट होईलच की असे लोकं असतात वगैरे, तर त्यामुळे त्याला बघताना खूप मजा येईल.
याआधी सुद्धा तुम्ही मालिकांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होतात. किती महिन्यानंतर किंवा किती वर्षानंतर ही मालिका तुमच्याकडे आली आणि जेव्हा आली तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती, किंवा हो बोललात तेव्हा म्हणजे कोण आई वडिलांकडून किंवा कोणाकडून तरी आधी होकार किंवा काहीतरी आला असेल, सो ते प्रोसेस कशी होती काय सांगाल?
ॲक्च्युली मी लास्ट सिरियल केली होती, त्याला झाले दोन वर्ष झाले असतील. सो त्याच्यानंतर मग थोडं स्टडीजवरती लक्ष गेलं, पण आता आल्यानंतर मग असं रिॲक्शन आलं की अरे भरपूर टायमाने आली आहे तर करूया, कारण तो आता तेव्हाचा एक्सपिरियन्स होता तो आता फेड ऑफ झालेला होता. सो म्हटलं चला आता नवीन सुरुवात म्हणून करूया, असं माझं तरी होतं.
अ, मी पण खूप वर्षांनी काम करते. फॉर्च्युनेटली मला माझ्या एजचा रोल मिळाला जो मला मिळत नव्हता. सो मला त्याच्यातच मी आनंदात होते की बापरे, आपल्या एजचा रोल आहे. आणि अ, जेव्हा मी ऐकलं की दीप्ती केतकर आणि हरीश दुधाडे यांच्याबरोबर वगैरे काम करायचं आहे, सो मी तेव्हाच एक्सायटेड होते की हे छान आहे आणि त्यात माझं कॅरेक्टर मला खूप आवडलं. सो घरच्यांकडनं तर लगेच हो होता, मलाही करायचं होतं काम आणि परत रिस्टार्ट करायचं होतं जे बंद पडलं होतं तसं मी लगेच होकार दिला.
बरं, अ, तू सुद्धा ऐतिहासिक मालिकांमधून काम केलेलं आहेस. जेव्हा हे प्रोमो आला प्रेक्षकांनी ओळखलं तुला?
हो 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 ओळखलं. मला वाटलं होतं की कोणी कदाचित ओळखतील, ओळखणार नाहीत, पण लगेच मला ओळखलं आणि सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला की तू परत फायनली आलीस आणि मला खूप बरं वाटलं.
बरं, या मालिकेमध्ये आई आणि मुलांचं नातं खूप सुंदर दाखवलेलं आहे. तुमचं आईबरोबरचं किंवा बाबांबरोबरचं नातं कसं आहे?
खूप छान. माझं घर खूप आवडतं मला, माझ्या घरचे मला खूप आवडतात, खूप सपोर्टिव्ह घरचे आहेत माझ्या. आणि माझी आई तर ऑफकोर्स जसं माझं इथे ऑनस्क्रीन माझ्या आईशी खूप बॉन्ड आहे छान, तसंच माझं ऑफ ऑफस्क्रीनसुद्धा आहे. सो मला काही नवीन नाही आहे, माझं प्रेम ते तसंच आहे आणि आईचा खूप स्ट्रॉंग सपोर्ट आहे मला आणि माझ्याही आईला. सो ते सगळं मॅच झालं आहे बरोबर.
Ved?
ॲक्च्युली माझा आईसोबतचा चांगला बॉन्ड नाही आहे. जसं कॅरेक्टर तुम्ही आता बघायलाच, <clears throat> त्याच्यात माझा आजी आणि बाबांशी चांगला बॉन्ड आहे. तर आजीचा मी वंशाचा दिवा असल्यामुळे खूप लाड करते ती माझी, आणि बाबा पण लाड करतात. त्यामुळे माझा आईसोबतचं नाही, पण बाबांसोबत खूप चांगला बॉन्ड दाखवला.
माझं म्हणजे उलट आहे आणि माझ्या बाबांशी काहीच बॉन्ड नसल्यामुळे ती कळकळ मला आभा म्हणून पण आणि पिहू म्हणून पण आहे की मला बाबांशी बॉन्ड हवं आहे. सो बघू ते होतं का.
बरं, सेटवरती लहान कलाकार असल्यावरती खूप प्रेम मिळत असतो, पण ओरडा वगैरे पडतो का?
ओरडा नाही पडत अजून तरी, पण लाड खूप होतात आणि खूप अ, आमच्याकडनं एक्सपेक्टेशन्स पण सगळ्यांचे आहेत. सगळे प्रेमाने समजवतात मला वेळोवेळी की हे चुकतंय किंवा Not just on screen, off the स्क्रीनसुद्धा त्यांचं असं असतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांचा एक्सपिरियन्स असल्यामुळे ते आम्हाला सांगतात. पण मी म्हटलं तसं फॉर्च्युनेटली खूप भारी टीम मिळाली आहे मला, जी मला खूप छान सांगते आणि कुठेच डिसरिस्पेक्ट करत नाही किंवा एक्सपिरियन्स असल्याचं त्यांना कोणाला माज नाही आहे. खूप प्रेमाने आमच्या वयाला येऊन ते आम्हाला समजवतात.
ॲक्च्युली ओरडा असा खरंच नाही पडत, पण अ, म्हणजे जर काही आम्ही चुकलो वगैरे तर काही मिस्टेक झाल्या तरी ते समजवतात, गायडन्स देतात. तो त्याला ओरडा नाहीच म्हणू शकत आपण आणि खूप ते समजवतात. एवढा एक्सपिरियन्स आहे तो आमच्यासोबत शेअर करतात, तर त्यामुळे खूप चांगलं वातावरण असतं सेटवरती.
बरं, सिरियल सुरू असताना आता शाळा कॉलेज लाईफ सुरू असते आणि अ, तुम्ही आता तर स्टार झालेले आहात. सो कॉलेजला किंवा शाळेत असं गेल्यावरती तिकडचं काही वेगळं असं माहोल तुमच्या भोवती असतं का?
अ, माझ्या शाळेत म्हणायला गेलं तर अ, लोकं म्हणतात की वाव काम करतो वगैरे आणि तेवढे सिरियल आहे आम्ही बघू. आता जेव्हा प्रोमो आला होता तेव्हा भरपूर मित्रांनी मेसेज केले की अरे वाव आम्ही प्रोमो बघू वगैरे आणि तुमची सिरियल बघू असं.
आबा?
ऑफकोर्स सगळे खूप खुश आहेत कॉलेजमध्ये. अ, मला कॉलेजला जायला जमतच नाही आता, पण सगळे खुश आहेत. मी अभ्यास पण कसा होईल तसा मॅनेज करते आणि मित्रमैत्रिणींना मिस करते, तेही मला मिस करतायत, पण ते जास्त एक्सायटेड आहेत माझ्यापेक्षा. मी कधी टेलिकास्ट होते आणि ते बघतायत असं झालंय त्यांना.
बरं, मालिकांचा प्रोमो आल्यावरती बऱ्याच सोशल मीडियावरती सुद्धा प्रति प्रतिक्रिया येतात, पण अशी स्पेशल कॉम्प्लिमेंट जी तुम्हाला लक्षात राहील अशी, की घरच्यांची असो किंवा सोशल मीडियावरती मिळालेली?
मी म्हणलं तसं मला लोकं अजून ओळखतायत ही गोष्ट माझ्यासाठी खूप शॉकिंग होती, की लोकांना अजून मी लक्षात आहे. पण जेव्हा माझा प्रोमो आउट झाला तेव्हा मला पर्सनल डी एम झाले की तू तीच आम्ही एक्साईट झालो तुला बघून, आणि मला खूप बरं वाटलं की मला बघायला लोकं थांब म्हणजे थांबले तसं नाही, पण त्यांना एक्साइटमेंट आहे मला बघायची. सो त्यांचे एक्सपेक्टेशन्स मी नक्की फुलफिल करेन, माझा प्रयत्न असेल तो फुलफिल करायचा नक्की.
Ved?
आता बऱ्याच टायमाने मी अ, सीरियलमध्ये वगैरे आलो, सो लोकांना कधी कधी वाटलं होतं की हा आता अभ्यास आणि त्याच्या बाकीच्या गोष्टींमध्ये जास्त बिझी झाला आणि बहुतेक हा नाही करणार आहे. सो बाकीचे जर मा- माझ्या मित्रांना जर माहिती नव्हतं की मी येणार आहे परत सिरियलमध्ये, तर त्यांना शॉक झाला आणि त्यांनी सांगितलं अरे वा तू परत क चालू करतोय. सो ते माझ्यासाठी मोमेंट होती.
बरं आबा, Ved, अ, आता तुम्ही शांत दिसताय, पण बिहाइंड कॅमेरा असेच असता की दंगा चालू असतं?
अजिबात नाही. आम्ही लोकं सेटवर खूप मस्ती करत असतो. खूप सगळे लोकं माहिती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आता सेटवर फिरणं वगैरे, कुठेतरी सीनमध्ये काहीतरी करणं वगैरे हे सगळं चालूच असतं आमचं.
हो, सुरुवातीला आम्ही खूप शांत होतो पहिल्या दोन दिवस. सगळ्यांना असं वाटलं की आम्ही बोलतच नाही, पण आता मी इतके बोलतो की ते असं सांगतो मला शांत बसा आता थोडा वेळ. आणि पण म्हटलं तसं सीनच्या वेळेस आम्ही खूप सिरियसली काम करतो, पण बाकी आम्ही मजा पण करतो. खूप काय काय आमचा टाइमपास चालू असतो. आम्ही इथेच असतो आणि सेटवर सीन नसेल तरी.
बरं, कोण पिन मारण्यात सगळ्यात एक्सपर्ट आहे किंवा खो- खोड काढण्यात वगैरे दोघांपैकी?
आम्ही एकमेकांच्या दोघंही खूप खोड्या काढतो. आम्ही बाकी तर ऑफकोर्स सगळे मोठे आहेत, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याशी टाइमपास गप्पा मारतो, पण कोणाचं असं चुकीचं नाही तसं नाही बघा. आम्ही एकमेकांची खूप एकमेकांना त्रास देतो भयंकर.
कोणासोबत सीन करायला सगळ्यात जास्त आवडतं, अ, दीप्तीताई की हरीश दादा?
नाही, दोघांबरोबर आहे.
आईबरोबरचा माझा बॉन्ड तर खूप प्युअर आहे, त्याच्यामुळे ते करायला मला खूप मजा येते. आणि बाबांसोबत तर जे अनसेड हे आहे की मला हा हा माणूस माझ्यावर का प्रेम करत नाही आहे, मला ह्यांनी माझ्याशी बोलायला हवं आहे, ते मला स्वतःला पर्सनली करताना खूप मजा येते आणि समोरनं त्याच्याहून डबल येतं दोघांकडनी, त्याच्यामुळे आणखी मजा येते.
Ved?
ॲक्च्युली मला मजा दोघांसोबतच येते. ॲक्च्युली जे माझे बाबा दाखवले त्यांच्यासोबत मी रूम शेअर करतो आणि जास्त सीन माझे आईसोबत लागतात. सो त्यामुळे दोघांसोबतही चांगला बॉन्ड झालेला आहे आणि सीन करायचं असेल तर दोघंही खूप सांभाळून घेतात, त्यामुळे दोघांसोबतही आवडतं.
नक्कीच. Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you.